हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज संडे आहे, सो मी निघालेलं आहे थोडंसं बाहेर. आजचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला बाहेरचा शेअर करत आहे मी. तर इथे मी कातरणं कट करून घेतले आहेत, जे की मला अस्तर फॉल्स आणि धागे आणायचे होते, तर ते आणि ते पर्समध्ये घालून घेतले. आणि रिसेंटलीच मला ना 4 ब्लाऊज आले होते शिवायला आणि त्याचे पैसे जे आहे तर त्यांनी ॲडव्हान्समध्येच दिले होते. तर तेच पैशाचे मी आता हे मटेरियल घेऊन येणार आहे. आणि जस्ट संध्याकाळचे 6 वाजलेले आहे, तर बघू शकता तुम्ही थोडंसं धुक्यासारखं वातावरण झालेलं आहे आणि अंधार पण पडायला लागलेला आहे थोडा थोडा. तर इकडे कारभारी आहेत, वेदू आहे म्हणजे वेद आहे आणि शौर्य माझ्या पाठीमागे आहे, तो आला नाही व्हिडिओमध्ये. त्यानंतर ना सगळ्यात आधी तर मी अस्तर फॉल आणायला गेले, कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं. तर यायला थोडासा वेळ होणार होता, त्यामुळे आधी सगळ्यात आधी अस्तर फॉल घेतले, कारण दुकान बंद असेल किंवा माहिती नव्हतं चालू असेल, कारण संडे पण होता, लवकर बंद पण करू शकतात. तर आम्हाला जिथे जायचं होतं तर तिथे आलेलं आहे. तर सांगली रोडला ना एक वालचंद कॉलेज आहे, तिथे हे एक्झिबिशन आलेलं आहे. आणि याच्या आधी ना इथे फिशचं आलेलं होतं काहीतरी, तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे बघितलं असेल. तर तिकीट घेतले, तिकीट 60 रुपये होतं पर हेड. त्यानंतर ना तिकीट दिले आणि आम्ही आतमध्ये गेलो. तर आतमध्ये काही असं काहीसं होतं, जे की म्हणजे फक्त पक्ष्यांचं होतं बघा. जे पक्षी वगैरे असतात तर त्यांची इथे नावं वगैरे दिली होती आणि त्यांचे देखावे तयार केले होते, जे की हलते डुलते होते असे. आणि तुम्ही इथे बघू शकताय अशा पद्धतीने हे म्हणजे देखावे होते, देखावेच म्हणू शकतो आपण. तर प्रत्येक जातीच्या पक्ष्यांची नावं होती, सगळे काही नव्हते, थोडेफार होते. त्यानंतर ना खूप मोठा असा गोरिला केलेला, जो की ढोल वाजवत आहे अशा पद्धतीने. तर आतमध्ये ना असे छोटे छोटे बरेच स्टॉल होते, जे की आपण शॉपिंग वगैरे करू शकतो. तर मी कॅश थोडीशीच घेऊन गेले होते, त्यामुळे खरेदी काही भरपूर केली नाही, कारण आत्ता जस्ट म्हणजे आता थोड्या दिवसामध्ये जत्रा यात्रा वगैरे सुरू होतात. तर आमच्या इथं माहेरची यात्रा आहे. त्यानंतर ना ड्रॅगन राईड केली एन्जॉय. त्यानंतर ना घरी म्हणजे घरी येण्याआधी तिथं जेवण घेतलं. जेवण यायला थोडासा वेळ होता, त्यामुळे व्हिडिओ घेतला नाही ते. त्यानंतर ना घरी आलो. घरी आम्ही जस्ट 9:30पर्यंत आलो होतो. तर आता 10:37 झाले आहेत. तर ते बाकीचे माझे कामं करून घेतली. थोडंसं हानीबरोबर खेळलो होतो आम्ही, कारण तिला एकटीलाच घरी कोंडून गेलो होतो. त्यानंतर ना जेवण वगैरे घातलं त्यांना सगळ्यांना. तर इथे बघू शकता हे अस्तर फॉल घेतले होते, त्यातली ही पिशवी जी आहे तर ते घालून दिलेली, तर ते फाटली होती आणि त्यातले धागे पडलेत की काय असे चेक करण्यासाठी मी पिशवीमध्ये बघितलं सगळं सामान वगैरे आहे का म्हणून, कारण ह्यातनं धागा तिथेच एक पडला होता रील माझ्याकडून, तर बघितला, त्यामुळे लगेच घेतला मी रील. तर धागे वगैरे सगळे जे होते तर 3च रील घेतल्या होत्या, तर त्या होत्या माझ्या सगळ्या. आणि अस्तर फॉल पण चेक केलं, कारण की कधी कधी एखाद्या वेळेस मागच्या वेळेला काय झालं की माझे 12 फॉल होते, त्यापैकी 4च मी घेऊन आले आणि 8 फॉल माझे तिथेच राहिले होते. आणि नंतर ज्या वेळेला गेले तर त्यातले त्या दुकानदाराने मला 2 फॉल कमीच दिले, तर एवढेच ठेवून गेला होता तुम्ही असे बोलले ते. त्यामुळे मी असं आल्याबरोबर आता चेक करायला लागलेले आहे. पूर्वी चेक करत नव्हते मी, कारण की असेल असं वाटायचं ना, मग एकदा काय झालं, मी 12 फॉल घेतले होते दिवाळीच्या आधी आणि त्यापैकी मला त्याने 8 फॉल तिथेच राहिले होते माझ्या आणि 4च मी पिशवीत घातले होते त्यांनी, तेवढेच घेऊन आले. तर अस्तर वगैरे सगळं चेक केलं आहे बरोबर. त्यानंतर मी माझा ड्रेस चेंज केला आणि काल मी केसांना मेहंदी लावली होती, सो मला आज तेल करायचं होतं, केसांना मसाज करायचा होता. तर पॅराशूट तेल घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला लागतं तेवढं थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आणि केसांची तुम्ही शाईन बघू शकताय, अगदी म्हणजे अजून मी शॅम्पू लावलेला नाही तर इतके चमकत आहेत. आणखीन सुळसुळीतसुद्धा झालेले नाही आहेत, कारण केसांमध्ये थोडंफार मेहंदीचं प्रमाण जे असतं ते असतंच. आणि केस जे सॉफ्ट असतात ना व्हायचे ना, ते आता तेल लावल्यानंतर सॉफ्ट होतात. तर मी व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घालून घेतली तेलामध्ये. तेल गरम होतं त्यामुळे अखंडच कॅप्सूल घालून घेतली, ती ऑटोमॅटिकली विरघळली जाते. तर मसाज ना आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे बघा, स्कॅल्पवर करायचा, म्हणजे जिथे जिथे आपण भांग पाडवतो तिथे हलक्या हाताने भांग म्हणजे हलक्या हाताने बोटाने आपल्याला मसाज करायचा आहे. काय काय वेळेला आपण काय करतो ना, असं तेल ओततो या माथ्यावर आणि घसाघसा घासून घेतो, तर त्याच्याने काय होतं, केसामध्ये गुत्ता होतो आणि तो पुन्हा त्यामुळे केस हेअरफॉलसुद्धा होण्याची शक्यता असते. कारण आपण एकदम घासलं, तळ हाताने घासल्यामुळे ना, तर ते केस एकदम असे एकमेकात गुंततात आणि त्यामुळे गुत्ता होतो आणि त्यातूनच मग हेअरफॉल व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने पूर्ण सगळ्या स्कॅल्पवर मसाज करून घेतला सुरुवातीला मी. नंतर मग हातावर तेल घेतलं आणि दोन्ही हाताने घासून अशा पद्धतीने सुद्धा मी तेल लावून घेतलं, जिथे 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 लागलं नव्हतं तर तिथे. तर स्कॅल्पवर लावून घेतलेलं एक्स्ट्रा तेल जे आहे तर ते खालची जी आपली शेंडं असतात ना ते त्याच्यावर घासून घ्यायचे अशा पद्धतीने. मग शेंड्यांना पण तेल लागलं जातं. तर थोडंसं तेल मी अशा पद्धतीने सुद्धा लावून घेतलं, जिथेपर्यंत कधी कधी म्हणजे राहतं ना का कुठं कुठे, तर अशा पद्धतीने आपल्याला मसाज करून घ्यायचा व्यवस्थित असा. आणि त्यानंतर केस जे आहे तर ते मी बांधून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर आंबाडा बांधलेला नाही आहे, कारण की आता मी झोपणार होते. आंबाडा बांधल्यानंतर झोपायला थोडंसं येत नाही आणि केस ना खूपच असं स्ट्रेच होतात, तर त्यामुळे अशा पद्धतीने मी वेणी घालून घेतली. त्याला बो वगैरे काहीच लावला नव्हता, जेणेकरून केस लूजच राहावेत. जर आपण आंबाडा बांधलात ना, स्ट्रेच केस जे आहेत आपले स्ट्रेच होतात, म्हणजे ओढले जातात, ताण पडतो त्यामुळे. तर तेल लावल्यानंतर ना मी फ्रेशन अप झाले, म्हणजे चेहरा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर आता थंडीचे दिवस आहेत तर मॉइश्चरायझर लावायला विसरले नाही मी. तर हे बदाम मॉइश्चरायझर आहे आणि मला खूप आवडतं. आणि माझी स्किन जी आहे तर ती खूप खूपच ड्राय आहे. माझ्या स्किनला काही लवकर सूट होत नाही, त्यामुळे मी जे सूट होतं तेच कंटिन्यू करत असते. तर हे जे मॉइश्चरायझर आहे ते फक्त 10 रुपयाला डब्बे आहे. आणि त्यानंतरनं पूर्ण चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यावर तुम्ही बघू शकता चेहरा कसा चमकत आहे. त्यानंतर लिप बाम लावून घेतला, थंडी आहे सो थंडीमध्ये लिप बाम लावणं तर मस्ट आहे. तर लिप बामसुद्धा लावून घेतलेला आहे मी. आणि आता चला मी जाणार आहे झोपायला. आणि आजचा दिवस माझ्यासोबत तुम्ही घालवलात, थोडासा वेळ माझ्यासाठी सुद्धा काढला, त्याबद्दल तुमचे मनापासून सर्वांचे धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर चला, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिसते ते देखील प्रेस करा आणि व्हिडिओला.